हॅलो फ्रेंड्स, आज आपण 12 zodiac signs in English and Marathi म्हणजेच 12 राशींचीनावे इंग्लिश आणि मराठीमध्ये शिकणार आहोत. zodiac म्हणजे काय तर राशीचक्र किंवा राशीमंडळ. त्याचं स्पेलिंग आहे ZODIAC, zodiac. Zodiac म्हणजे राशीचक्र किंवा राशीमंडळ. आता या 12 राशींना इंग्रजीमध्ये काय म्हणतात ते पाहूया. Aries, ARIES, Aries. Aries म्हणजे मेष. Taurus, TAURUS, Taurus. Taurus म्हणजे वृषभ. Gemini, GEMINI, Gemini. Gemini म्हणजे मिथुन. Cancer, CANCER, Cancer. Cancer म्हणजे कर्क. Leo, LEO, Leo. Leo म्हणजे सिंह. Virgo, VIRGO, Virgo. Virgo म्हणजे कन्या. Libra, LIBRA, Libra. Libra म्हणजे तूळ. Scorpio, SCORPIO, Scorpio. Scorpio म्हणजे वृश्चिक. Sagittarius, SAGITTARIUS, Sagittarius. Sagittarius म्हणजे धनु. Capricorn, CAPRICORN, Capricorn. Capricorn म्हणजे मकर. Aquarius, AQUARIUS, Aquarius. Aquarius म्हणजे कुंभ. Pisces, PISCES, Pisces. Pisces म्हणजे मीन. तर अशा प्रकारे आपण 12 राशींची नावे इंग्रजी आणि मराठीतून पाहिली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.